Audio Jungle. Audio Jungle.
डॉ. राजेश्वर उबरहंडे यांच्यावर शिक्षक आघाडीची जबाबदारी. भाजपा शिक्षक आघाडीच्या पश्चिम विदर्भ सहसंयोजकपदी नियुक्ती. BULDHANA येथील ASPM Ayurveda महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. राजेश्वर उबरहंडे यांच्यावर भारतीय जनता पक्षाने शिक्षक आघाडीच्या पश्चिम विदर्भ सहसंयोजक म्हणून महत्त्वपूर्ण जबाबदारी नुकतीच सोपवली आहे. भाजपा शिक्षक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रशम काळे, संघटन मंत्री प्राध्यापक नितीन खर्चे, अमरावती विभाग संयोजिका प्राध्यापक डॉक्टर संगीताताई शिंदे व भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्यावर शिक्षक आघाडीची ही महत्त्वपूर्ण जबाबदारी नुकतीच सोपवली आहे. डॉक्टर राजेश्वर उबरहंडे हे BULDHANA जिल्ह्यासोबतच पश्चिम विदर्भात शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात सतत कार्यरत असतात. आपल्या संघटन कौशल्यांच्या आधारांवर प्राध्यापक डॉक्टर राजेश्वर उबरहंडे संघटनेला अधिक मजबूत करण्याकरिता निश्चितच अग्रेसर राहणार असल्याचे मत पश्चिम विदर्भातील सर्व स्तरातील शिक्षक वर्गातून व्यक्त होत असून या नियुक्तीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.